मित्रांनो, purandar येथील प्रस्तावित विमानतळाच्या भूसंपादनासाठी सात गावांमधील शेतकऱ्यांच्या हरकतींवर सोमवारपासून सुनावणी होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. purandar तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, खानवडी आणि पारगाव या सात गावातील सुमारे दोन हजार सहाशे त्र्याहत्तर हेक्टर जमिनीचे भूसंपादन करण्यात येणार आहे. भूसंपादन करण्यात येणाऱ्या जमिनींच्या सातबारा उतार्यावर विमानतळासाठी आरक्षित जागा असे शिक्के यापूर्वीच जिल्हा प्रशासनाकडून मारण्यात आले आहेत. त्याचबरोबर भूसंपादनाबाबत जमिनींच्या मालकांना नोटिसा देखील बजावण्यात आल्या आहेत. त्या नोटिशीनंतर हरकती नोंदवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने एकोणतीस मे पर्यंत मुदत देण्यात आली होती. या मुदतीत दोन हजार बावन्न शेतकऱ्यांनी हरकती नोंदविल्या आहेत. त्यावर सुनावणीची प्रक्रिया सोमवारपासून प्रशासनाकडून सुरू करण्यात येणार आहे. भूसंपादनासाठी नियुक्त करण्यात आलेल्या तीन अधिकाऱ्यांकडून सुनावणीची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान भूसंपादन तसेच जमिनीचा मोबदला ठरविण्यासाठी त्या जमिनीची मोजणी आवश्यक आहे. तीन मे रोजी जमिनीचे ड्रोन सर्वेक्षण करण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आला होता. मात्र गावकऱ्यांनी आंदोलन करीत त्यावर जोरदार विरोध केला. त्यामुळे सर्वेक्षण थांबवण्यात आले होते. अद्याप सर्वेक्षण सुरू झालेले नाही. तर मित्रांनो, ही होती purandar मधील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भूसंपादनाबाबतची मोठी अपडेट. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.